पनवेल तालुक्यात आमदार प्रशांत ठाकूर यांच्या माध्यमातून विकास कामांचा झंझावात सुरू आहे. त्या पार्श्वभूमीवर तालुक्यातील अनेक विकासाच्या कामांचे उद्घाटन सोहळा मंगळवारी आमदार प्रशांत ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात आला होता. यावेळी वलप, वाकडी, आंबिवली आणि आकुर्ली येथे करण्यात आलेल्या कामांचे उद्घाटन आमदार प्रशांत ठाकूर आणि भाजपचे राज्य परिषद सदस्य अरुण शेठ भगत यांच्या हस्ते झाले. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर यांच्या विकास निधी आणि पाठपुराव्यातून MMRDAच्या निधीमधून आकुर्ली गावातील मेन DP road ते ग्रामपंचायत तसेच हनुमान मंदिरपर्यंत जाणाऱ्या रस्त्याचे उद्घाटन, आमदार प्रशांत ठाकूर यांच्या निधीमधून आंबिवली गावातील मुख्य रस्त्याचे काँक्रिटीकरण, मुख्य रस्ता ते गणपती विसर्जन तलावापर्यंत कच्च्या रस्त्याचे काम, आंबिवली मुख्य रस्त्यावरील मोरीचे RCC, अंगणवाडीचे RCC बांधकाम, मुख्य रस्ता ते सील आश्रम काँक्रिटीकरण, वाकडी येथे गावातील आदिवासी वाडीतील अंतर्गत रस्ता आणि वलप येथील MIDC रस्त्यावरील पुलाचे उद्घाटन मंगळवारी करण्यात आले. या कार्यक्रमाला भाजपचे जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी, भाजपचे राज्य परिषद सदस्य अरुण शेठ भगत, तालुका उपाध्यक्ष संजय पाटील, प्रल्हाद केणी, एकनाथ देशेकर, रायगड जिल्हा परिषदेचे माजी सदस्य अमित जाधव, राजेंद्र पाटील, नवीन पनवेल मंडळ अध्यक्ष दशरथ म्हात्रे, पनवेल पूर्व मंडळ अध्यक्ष भूपेंद्र पाटील, पनवेल उत्तर मंडळ अध्यक्ष दिनेश खानावकर, उत्तर मंडळ सरचिटणीस अंकुश पाटील, नेरे विभागीय अध्यक्ष सुनील पाटील, नरेश शेठ पाटील, आकुर्लीचे सरपंच सचिन पाटील, शिवकर ग्रामपंचायतीचे सरपंच आनंद ढवळे, चिटणीस यतीन पाटील, युवा मोर्चा सरचिटणीस विश्वजित पाटील, नारायण खडेकर, हरिश्चंद्र खाडेकर, स्वामी पाटील, किरण पाटील, बाळाराम पाटील, सोपान खाडेकर, सचिन पाटील, अंकुश पाटील, ग्रामपंचायत सदस्य जयेंद्र पाटील, मच्छिंद्र पाटील, सदाशिव पाटील, जयेंद्र पाटील, संदीप नाईक, विनोद पाटील, चंद्रकांत पाटील, मयूर कदम यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ उपस्थित होते.
आज आपणा सर्वांचे लाडके आमदार माननीय प्रशांत ठाकूर साहेब यांचा वाढदिवस आणि या वाढदिवसानिमित्त आज आपण पनवेल विधानसभेमध्ये अनेक ठिकाणी रस्त्यांचं उद्घाटन आपण या ठिकाणी करणार आहोत. आज आपण फादरच्या मागणीवरून आपण शिलाश्रम हा रस्ता जो आहे हा कॉन्क्रीटचा रस्ता या ठिकाणी केलेला आहे आणि त्याचं उद्घाटन करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व मान्यवर माननीय संजय शेठ पाटील, भूपेंद्र पाटील, अमित जाधव, आनंद ढवले, सुनील पाटील, प्रवीण म्हात्रे, आणखी कोण कोण आहेत सगळे फादर्स या ठिकाणी, अनंत पाटील, अरुण जगे, या ठिकाणी सर्व उपस्थित असलेले आमचे सर्व सहकारी कार्यकर्ते बंधूंनो आणि भगिनींनो, अतिशय चांगला आनंदाचा दिवस आज आहे.
की आमदार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्हाला हा रस्ता ते उद्घाटन करायला मिळालं. अतिशय चांगला रस्ता केलेला आहे, म्हणजे त्याच्याबद्दल काय प्रश्न नाही. कॉन्ट्रॅक्टरनी अतिशय मेहनत घेऊन हा रस्ता बनवलेला आहे. आपल्याला कित्येक वर्ष रस्ता चालेल असं या रस्त्यावरून आपल्याला दिसतं आणि म्हणून आज पनवेल विधानसभामध्ये आमदार प्रशांत ठाकूरांच्या वाढदिवसानिमित्त सर्व ठिकाणी आम्ही रस्त्यांचं, ब्रिजचं उद्घाटन या ठिकाणी ठेवलेलं आहे. आणि आपला हा मतदारसंघ अतिशय सुजलाम सुफलाम व्हावा, सर्व ठिकाणचे रस्ते चांगले व्हावेत, सर्व ठिकाणचं जे पाण्याच्या व्यवस्था आहेत या पाण्याच्या व्यवस्थासुद्धा चांगल्या पद्धतीने मिळाव्या अशा प्रकारची आमदार साहेबांची इच्छा आहे आणि ते पूर्ण करण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करून आपण या विधानसभेचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम आमदार साहेबांच्या माध्यमातून आपण करणार आहोत. मी आज या ठिकाणी या रस्त्याचं उद्घाटन झालं आहे असं या ठिकाणी मी सांगतो, जाहीर करतो.